नमस्कार मित्रांनो, आज बेडगच्या पट्ट्यावरती जनरल गटाचं मोठं मैदान झालं. एक लाख अकरा हजार रुपये रोख रकमेचं बक्षीस होतं या मैदानाला आणि त्याचबरोबर ती चांदीची गदा, शिल्ड आणि निशाण होतं. तर ह्या मैदानाला मित्रांनो अतिशय बरेच नामांकित सगळी बैल आली होती आणि ह्याच्यामध्ये एक नंबरसाठी पात्र ठरलेली गाडी ती म्हणजे बाळू दादा हजारे यांचा रुस्तमी हिंदचा मानकरी हेलिकॉप्टर बैजा आणि त्याचबरोबर त्याच्या पैऱ्यात बैल होता शिवाजी मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा. तर मित्रांनो आज आपल्यासोबत ह्या गाडीत गाडीवान होते संतू काका पांढरे. गाडीवान आणि बैजाचे मालक म्हणजे आप्पादादा पण आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया की आजचं मैदान कसं झालं आणि गाडीवानांना विचारूया की आजचा पूर्ण पट्टा बैल कसा पळाला. काका नमस्कार.
नमस्कार.
आजच्या आजच्या मैदानाला गाडीत तुम्हीच होता, बरोबर?
होय,
आजचं मैदान कसं झालं, काय म्हणजे गाडी कशी काय काय पळाली, काय
मैदान चांगलं झालं, करेक्ट झालं. गाडी जरा सुटा आपली मागे राहिली, परत गाडी फिरून फिराय एकाला गेली आणि फिराय बाहेर गेली, परत फिरून मागे राहिली आणि फायनल येऊन शंभर मीटरमध्ये सगळ्यांचा कार्यक्रम केला येऊन सगळ्यांना शंभर मीटरमध्ये.
सगळे शंभर मीटरमध्ये? बर.
लोकांचा भरम होता, गाडी मागे राहिला परत मोहर जात नाही, पण मागे राहून देखील आम्ही मोहर येऊन दाखवले त्यांना, काय अडचण नाही. आता गैरसमज कोणी करून घेणार की मोहर राहिला मोहरच पळते आहे, परत काय तर मेजरी करतात, आम्ही हे करताय, ही शंका लोकांनी डोक्यातनं काढून टाकायची. मागे राहून देखील बैल ती पळतच असतोय दोन्ही बैली, सांगोल राजा आणि हेलिकॉप्टर पाहिजे, या बैलांची काही देखील अडचण नाही.
परवा मागचं चंद्राबोडीचं जे मैदान झालं त्यावेळी देखील तुम्हीच गाडी गाडीत होता आणि त्यावेळी देखील आपण तुमची छोटी बाईट घेतलेली, बरोबर?
हम्म. होय.
त्यावेळी बऱ्याचशा लोकांच्या मनात एक शंका होती की चुकीच्या प चुकीच्या पद्धतीनं गाडी नंबर झाली किंवा त्यांचं मैदान आहे म्हणून गाडी नंबर झाली, म्हणजे खरं नेमकं कोण की गाडीवानाने सांगणं म्हणजे तुम्हालाच माहिती आहे जे काय झालं.
लोक लोकांचा लोकांचा भरम होता, गाडी तिने मोहर लावून त्यांची गाडी मोहर लावून पळवली किंवा आडवा आडवी केली असे लोकांचा भरम असेल, पण तसं काय घडलेलं नाही. अतिमी प्रकार तसला काय घडलेला नाही. आज त्यांची गाडी हलून एकला लागलेली, आमची गाडी मागे चारला होती, त्यांची पार फिरायपर्यंत अगोदर डांबरी पण एकलाच होती, परत आम्ही मागणं मारून आमची एकाला गेली, यालाकडे एकाला गेली, यालाकडे त्यांची एकाला दोनला लागली ती, आमची पाच साल राहील ती, परत आम्ही काढून चार राहिली, त्यांची तीनला होती.
होय.
पण टर्न म्हणून आम्ही वरचं टर्न करायला सगळे एकदाच काढले, ते म्हणून आम्ही एकाला लागले.
अण्णा नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
मी वाजिद नदाफ.
हा
आपण कट्टर हेलिकॉप्टर पाहिजेचा लय मोठा फॅन आहे आपण.
बर, तुमचं गाव कुठलं?
शिरूर.
बर, आजचं जे मैदान झालं ते कसं मैदान झालं सांगा.
मैदान एक नंबर झालेलं आहे, सगळ्यात जोरात मैदान झाले. परत गाड्या पण एक नंबर व्यवस्थित सगळ्या सुटल्या होत्या.
बर, आणि पंच कमिटीने जे नियोजन केले ते कसं झालं नियोजन?
मैदान चांगलं झाले. पंच कमिटी नियोजन सगळं चांगलं होतं, व्यवस्थितरित्या सगळ्यांनी पार पाडलं पंच कमिटीनं.
आणि परवाचं जे चंद्राबोडीचं डबल बॉलरचं मैदान झालं त्या मैदानाला हीच जोडणा होती आणि बऱ्याच लोकांची अशी असा गैरसमज होता की गाडी चुकीच्या पद्धतीने नंबर झाल्या, त्याच्याबद्दल तुम्ही एक हेलिकॉप्टर प्रेमी म्हणून काय सांगाल?
मागच्या मैदानाला बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की दोन दोन नंबर केलं, असं केलं, तसं केलं, पण आपला बैल शेवटपर्यंत पळतोय हे आपल्याला माहितीच आहे. आपला बैल राऊंडात शेवटच आहे. काय लोकांना काय वाटायचं वाटू द्या, ते कसं आहे, लोक काहीतरी सांगितले की अफवा उठवणार, आपला बैल शेवटच पळतोय. आणि आज आपला बैल मागणं सुटून रेल्वेला शेवटच्या दोनशे मीटर मध्ये सगळ्यांना ठोकून सोडला बैलाने.
हा बर, आता याच्याबद्दल आपल्या सोबत दिलीप मामा आहेत, दिलीप दादा आहेत, त्यांना पण थोडं विचारूया. दादा, आज आजचं आजच्या जो ह्या जोडीबद्दल, आजच्या या मैदानाबद्दल काय सांगाल, कशी झाली जर?
जोडी एक नंबर पडल्या, जोडीबद्दल काय नाही.
बर. आणि आज असं पण झाले की कलरला फिरायला गाडीचा खोळंबा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
खोळंबा झाला, बाहेर गेली ती काय पब्लिक आहे ना, बाहेर गेली आणि येऊन लागली परत दोनशे मीटर मध्ये येऊन गाडी सगळ्या मारून एक झाली.
हा बर, ठीक आहे. आपल्यासोबत आणखी शिवाजी आबा मेटकरी यांचे चिरंजीव आहेत आपल्यासोबत, रावसाहेब दादा, तर त्यांना विचारा, सांगोला राजाचे मालक आहेत. दादा, आजचं मैदान कसं झालं?
एक नंबर झाले, क्लिअर झालं.
क्लिअर झालं. ही जोडी चंद्रबोडीला पण पळालेली बुलेटच्या मैदानाला, आणि त्यावेळी लोकांच्या मनात गैरसमज बराच होता की मैदान हे चुकीचं झाले, नुसतं सांगायला नावानं रास्त झाले, आणि आता ह्या जोडीबद्दल त्यावेळी बऱ्याच अफवा उठलेल्या आणि मग आज गाडी एक झाली, याच्याबद्दल काय सांगाल?
होय, पडली होती. कळलं की आता आज कळलं की त्याबद्दल चुकीची पडली होती, खरी पडली होती त्याबद्दल कळलं ना आज.
हा बर, मग आता ही जोडी आपल्याला परत आणि कधी बघायला मिळणार?
कायमच पळणार ना आता रो- परत कधी मग.
काय म्हणणार आपण? आपण तुमची आपण घरी येऊन मुलाखत घेतलेली आहे राजाची, त्यावेळी तुम्ही एक बोललेलं की तुम्ही आणि आबांनी बोललेलं की माझी आमची इच्छा आहे की दादांच्या हेलिकॉप्टर बैजासोबत आमची गाडी पळावी एकदा ना एकदा, तर आज दुसऱ्यांदा गाडी पळते, त्याबद्दल काय सांगाल?
होय, घेतली होती.
आणि दुसऱ्यांदा पळूनच्या पळून गाडी नंबर झाली, दोन इच्छा पूर्ण झाली.
काय इच्छा, इच्छा पूर्ण झाली. हा,
आणखी काय सांगोला राजाकडे इच्छा आहे तुमची?
काय नाही, आता इच्छा सगळीच पूर्ण झाली, आता काय इच्छा.
तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीनं आजच्या मैदानाचा इतिहास होता. गाडी कलरला हुईला ज्यावेळी गाडी हुई झाली, गाड्या सगळ्या हुई झाल्या, त्यावेळी गाडी हुईनं चार नव्हती, मधल्या टप्प्यात जाऊनपर्यंत हुई गाडी चारनच पळाली आणि त्याच्यानंतर कलरला गेल्यावर गाडी एकने गेली आणि तिथनं कलरला फिरताना गाडीचा खोळंबा झाला, गाडी बाहेर गेली आणि परत आत येऊन गाडी गाडी फायनलला एक आली. हे मित्रांनो कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे बैलांची देखील आणि गाडीवानाची. आणि ह्या गाडीत गाडीवान होतं संतू काका पांढरे, कायम रावदादा बसतात आणि ह्या वेळेला संतू काका होते. तर मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीने हे मैदान झाले, पंच कमिटीचं पण नियोजन अतिशय चांगलं होतं. आणि इथं मित्रांनो आता हे बघू शकता तुम्ही, हेलिकॉप्टर सगळे प्रेमी, हेलिकॉप्टर प्रेमी आहेत. तर मित्रांनो हे पण अतिशय आनंदात आहे आणि बरेच दिवस गाडी नंबर होत नव्हती आणि आता गाडी परत आणि एकदा त्याच थाटात त्याच जोमात बैल आता हेलिकॉप्टर बैजा पळाला आणि सांगोला राजा देखील पळाला. तर मित्रांनो अशाच या चांगल्या उत्तरावरती ही मुलाखत आपण थांबूया आणि अशा अनेक मुलाखत घेऊन लवकरच येत आहोत. धन्यवाद.
म्हणून हेलिकॉप्टर.